सगळीकडे जात असतो, म्हणजे आमचा उपक्रमच आहे.
हां.
एक तर शाळे झा हे सगळ्यात महत्त्वाचं आमचं वृक्ष रोपणाचं आणि संवर्धनाचं काम असतं. त्याच्यानंतर मग इतरही त्याच्यात जोडून अं, शक्यतो आम्ही बरेच उपक्रम असेच, आमचे वाढदिवस असो काय असो, आम्ही म्हणजे अनाथालय किंवा मग असे जे सोशलच्या ठिकाणी साईट आहेत तर त्या ठिकाणी जाऊनच करीत असतो. म्हणजे आनंद वाटतो बा, आहे का नाही.
आज काय औचित्य साधून आपण Swapnvedh अनाथालयाला भेट दिली?
आज फक्त आपल्या आईचं वर्ष श्राद्ध होतं, तर त्या निमित्ताने मग म्हणलं आज यांच्याकडे जायचं, म्हणून मी तुम्हाला स्वतःहून फोन केला का म्हणलं आज तुमच्याकडे यायचं.
हं, काय आईचं नाव आईचं नाव काय?
अं, कलाबाई झरेकर.
काय आठवणी काही आईंच्या? आई
नाही आता आई ती म्हणजे तिची आठवण सगळे जीवनच तिची आठवण आहे.
आज आपल्या मनामध्ये ही संकल्पना आली, आपण खूप छान सामाजिक काम करता.
हा
इथे स्वप्नवेधमध्ये आल्यानंतर आपल्याला काय जाणवलं?
नाही चांगलं ह्या ह्या मुलांचं तुम्ही हे करता ना सर, खूप अवघड गोष्ट आहे, पण तुम्ही करता, तुम्हाला म्हणजे या कामासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला मी म्हणतो भाऊ, एवढं भाग्य लाभलंय का तसे अं, हे समजायचं आपण आजच्या ह्या समाजा कलियुगाच्या हिशोबाने तुम्हाला ही सेवा करण्याची जी संधी आहे, म्हणजे संधी म्हणजे तसं अं, खूप अं, अग्निदिव्य आहे, पण तुम्ही ते स्वीकारलं म्हणजे आम्हाला तुमचा सुद्धा ह्यावा वाटतो की बा तुम्ही एवढं मन हे करून क- आज आपल्या घरातले एक अन दोन मुलं सांभाळणं आपल्याला नाकी नऊ येतात, तर हे अनाथ मुलं सांभाळायचे किंवा ते आ- घेऊन येणं म्हणजे इथपासूनच जी ज- मोठं न- दिव्य आहे, तर ते तुम्ही करता, म्हणजे उलट आम्ही तुमचेच आभार मानतो किंवा तुम्हालाच खूप खूप धन्यवाद देतो का हे चांगल्या पद्धती. आणि फक्त एकच अपेक्षा बुवा का ह्या मुलांना जेवढं शिक्षण चांगलं देता येईल ना, तर म्हणजे अजून आम्ही सुद्धा अं, तुम्हाला वेळोवेळी जर काही गरज लागली तर आम्ही सुद्धा त्याच्यातून, आम्ही काही म्हणजे फार मोठे माणसं नाही, आम्ही अगदी तळातले सर्वसामान्यातले याच्यातले, पण अं, एक आत्मीयतेने एक चांगल्या भावनेने तुम्हाला आम्ही कधी बी येऊन भेटत जाऊ, मदत करीत जाऊ. फक्त यांच्या आहे ना शिक्षण त्यांना चांगले शिकले पाहिजे, कारण यांचं भवितव्य त्याच्यावरच अवलंबून राहणार आहे. तर तेवढं एक अं, क- फक्त तुम्ही हो समाजाला आव्हान एवढंच करणार आम्ही का ह्या मुला म्हणजे ह्या मुलांना ज्या ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, म्हणजे कसं असतं अन्न वस्त्र निवारा ही एक प्राथमिक गरज झाली, परंतु आज शिक्षण आहे, त्यांना चांगलं आरोग्य आहे, आरोग्याच्या गोष्टी आहेत, तर ज्याला शक्य होईल त्यांनी ते अं, मोकळ्या मनाने येऊन अं, इथं सु सुपूर्त करीत जावं आणि कधी मग कधीतरी येऊन बा त्यांच्यातही आपला आनंद शोधला तर तर चांगलीच गोष्ट आहे.
नक्कीच नक्की. समाजाला काय आव्हान कराल तुम्ही? नक्कीच आपण आपल्या आईच्या स्मरणार्थ Swapnvedh अनाथालयासाठी किराणा किट असेल आणि एक चांगली संकल्पना की माणसं जगली पाहिजे, हे स्वप्नवेधचे विचार आहेत की जे ज्यांना जगायचे अशा लोकांना जगवण्यासाठी Swapnvedh कार्यरत आहे. परंतु जगण्यासाठी ऑक्सिजनची फार गरज असते आणि आपण त्यासाठीच काम करत असता. म्हणून आज आपण नारळाची वृक्ष Swapnvedh अनाथालयाला आपल्या आईच्या स्मरणार्थ भेट दिलेली आहे. नक्कीच त्या झाडांमध्ये आपली आई जिवंत ठेवण्याचं काम स्वप्नवेधच्या माध्यमातून आम्ही नक्कीच करू, हा विश्वास तुम्हाला देतो. ज्यावेळेस तुम्ही या ठिकाणी याल, जेव्हा जेव्हा याल तेव्हा ही झाडे आईच्या रूपानं दौल दौलत असताना दिसेल आणि भविष्यात ही झाडे आईच्या रूपाने मुलांना गोड पाण्याची फळं देतील, ही आपल्याला एक इच्छा आणि आपल्याला खात्री स्वप्नवेधच्या वतीने देतो. धन्यवाद.